मित्रांनो, या दादाचा गंगाखेड बाजारामध्ये गोऱ्याचा जोड आलेला आहे. तर दादा, गोरे दात केलेले आहेत का आदात आहेत?
एक दोन दात, एक आदत आहे.
बरं, दोन दात कोणत्या कोणत्या केले आहेत?
इकडले.
त्यांना दोन दात केलेले आहेत हे आदातमध्ये.
हां.
कामाला कोणत्या कोणत्या हाणलेले आहेत?
एक हाणला, एक नाही.
बरं, एक कामाला कोणत्या हाणलेलं आहे?
अवताला, कोळप्याला, ह्याला.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, एक दोन दात केलेले आहेत, एक आदात आहे आणि एक कोळप्याला याला हाणलेला आहे आणि एक हाणलेला नाही. तर बघू शकता तुम्ही, देवणीमध्ये येतं दोन्ही पण काळे भांड्यामध्ये गोरे, चांगले मोठ्या मापाचे गोरे येतं, बघू शकता तुम्ही. दादा, किती सांगायला किंमत?
80,000.
80,000 किंमत सांगायलेत आणि काही व्यवहारात आलं कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
बरं बरं, तुमच्या एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
रोहिदास नरहरी आंधळे.
हां.
राहणार कुपलेवाडी.
बरं.
तालुका गंगाखेड.
Mobile number?
Mobile 7350794263.
बघू शकता मित्रांनो.